Pudhari न्यूजच्या दुसऱ्या वर्धापन दिन सोहळ्यानिमित्ताने मुंबईतील N S C I डोममध्ये खास महासमिटचं आयोजन करण्यात आलं होतं. केंद्रीय मंत्री नितीन गडकरींच्या हस्ते या विशेष परिषदेचं उद्घाटन पार पडलंय. त्यानंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, उद्योगमंत्री उदय सामंत, माजी मंत्री आदित्य ठाकरे, अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ, शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे आदी मान्यवरांनी यावेळी नव्या महाराष्ट्राची नवी रूपरेषा या विषयावर विचारमंथन केले. याशिवाय विविध क्षेत्रातील दिग्गज मान्यवर सुद्धा या महासमिटमध्ये सहभागी झाले. Pudhari न्यूजच्या दुसऱ्या वर्धापन दिनानिमित्तानं आयोजित महाराष्ट्र समिटमध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महाराष्ट्र विकासाचा नेमका आराखडा काय मांडला ते पाहूयात.
प्रकल्प करत असताना पर्यावरणाचा देखील समतोल राखला पाहिजे, हे याच्यामध्ये आम्ही केलं. बरं, दुसरं Nagpur मुंबई हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग आपल्याला माहीत आहे सगळं. त्याचे आपल्याला काय काय झालं सुरुवातीपासून, कुणी थांबवलं, कुणी विरोध केला, कुणी अडचणी घातल्या, सगळं बघितलं. देवेंद्रजी तेव्हा मुख्यमंत्री होते, त्यांनी मला एम एस आर डी सीकडे तो प्रकल्प दिला आणि एकदा त्यांना वाटलं कधी होतोय हा थांबतोय की पुढे जातोय. मला म्हणाले, शिंदे साहेब याला आपल्याला आता तुम्हाला फील्डवर उतरावं लागेल. मी तर मी फील्डवर उतरलेलोच आहे, मी फील्डवरचाच माणूस आहे. आणि मग जिथं जिथं अडचणी होत्या तिथे प्रत्यक्ष आम्ही गेलो. मला आठवतंय बुलढाण्यामध्ये खूप पाऊस पडत होता, बुलढाण्याला गेलो आणि तिथे शेतकरी म्हणाले आम्हाला अगोदरच्या प्रकल्पांचा वाईट अनुभव आहे, पैसे मिळत नाही वेळेवर. बोले ते मागचं काय मला माहीत नाही, परंतु मी आपल्याला सांगतो, मी आपली जबाबदारी घेतो की तुम्हाला आम्ही इथून निघाल्यानंतर दोन तीन चार तासामध्ये तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील. म्हणाले असं कसं काय, त्याच्यावर काय खात्री? मग मी साक्षीदार म्हणून सही केली तिथं त्याच्या करारनाम्यावर. आणि मी तिथून निघाल्यानंतर इकडे पोहोचल्यानंतर मला फोन आला, पैसे आमचे जमा झाले. हा एक विश्वास निर्माण करण्याचं काम केलं. आणि समृद्धी मार्ग आपला झाला वीस बावीस तासाचं अंतर आज सात आठ तासावर आलं. आणि तिथं पण आम्ही फार पर्यावरणाचं काळजी घेतली. तिथे जंगल होतं, वन्य प्राणी तिथे ये जा करत होते, वावर होता त्यांचा. मग आम्ही जे अंडरपास होते त्यांनाही जंगलाचा फील दिला ओव्हरपास होते, त्याला जंगलाचं जंगलाचं फील म्हणजे काय, झाडं लावली, जंगल तयार केलं. आणि त्या ठिकाणी आता तुम्हाला सांगतो, म्हणजे अतिशयोक्ती होणार नाही, परंतु आता पण जे काही सी सी टी व्ही cap मध्ये कॅप्चर केलेले जे आहेत ते त्यांचा वावर तसाच सुरू आहे. म्हणजे हे आता कोणाला पटणार नाही, पण त्यासाठी बारीक लक्ष ठेवून आम्ही काम केलं. त्यासाठी जादाचे तीनशे कोटी खर्च केले, परंतु वन्य प्राणी आणि ही काही ज आपली वनसंपदा आहे त्यांना त्याचं त्याला प्रोटेक्ट केलं आम्ही. त्यामुळे हे सगळे प्रकल्प जे पुढे नेत असताना आता आपण पाहतोय हे अटल सेतूला बाजूला आता एअरपोर्ट आपलं होतंय, तिसरं दुसरं एअरपोर्ट होतंय, वाढवणमध्ये आपण तिसरं एअरपोर्ट करतोय. आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी वाढवणसाठी पैसे दिले आणि वाढवण एक मोठी इकोसिस्टीम तयार होणार आहे, एक मोठी गे म्हणजे तो एक प्रकल्प गेम चेंजर होणार आहे. त्या ठिकाणी रोजगार मिळेल, तिथली सगळी सिस्टीम डेव्हलप होईल, एक इकोसिस्टीम तयार होईल आणि त्या ठिकाणी एक तिसरं एअरपोर्ट जे आहे ते आपण करतोय. त्याचबरोबर Vasai Virar Alibag multi modal corridor करतोय आपण, तो एक करतोय. इथे मुंबई सिंधुदुर्ग आता कोस्टलचं काम चालू झालं, कारण एवढे बीच आपले सुंदर आहेत, परंतु कनेक्टिव्हिटीमुळे आता त्याचं तुम्हाला आता तुम्ही म्हणाले मुंबई गोवा हायवेचं काय, तो नॅशनल हायवे आहे, परंतु तो आता जवळपास पूर्णत्वाकडे जातोय. काय दोन तीन कॉन्ट्रॅक्टर खराब वाईट भेटले की ते काम लटकलं. मी मुख्यमंत्री असताना व्हिजिट केली होती आणि मी स्वतः पाहिलं, कशेडी टने जो बोगदा आहे, एक बोगदा सुरू होता, दुसरा बोगदा बंद होता. आता मी विचारलं त्या अधिकाऱ्यांना, हा बोगदा जर बंद राहिला तर गणेश भक्तांचं काय होणार? ते बोले खूप अडचण होणार. मग मी इथून रोड तयार करून घेऊन गेलो होतो, कसले प्रिकास्ट रोड ट्रेलरवर टाकून जवळपास दीडशे पीस घेऊन गेलो होतो, जवळपास पाच पाच मीटरचे, आणि ताबडतोब त्या टनेल बोगद्यामध्ये टाकले आणि दोन तीन दिवसामध्ये तो टनेल सुरू केला. ही वस्तुस्थिती आहे, वस्तुस्थिती आहे. आणि त्यामुळे शेवटी काय बघा, बारीक लक्ष ठेवून आपण काम केलं आणि ते प्रिकास्ट काय आपला रस्ता तयार होतो, फक्त आपल्याला जोडत जायचं आहे. आणि त्यामुळे मुंबई गोव्याचं मी ते एक उदाहरण सांगितलं तुम्हाला, परंतु मुंबई गोवा आता कोस्टल रोड सुरू आहे, त्याचे कनेक्टिव्हिटी होईल, ज्या सात खाड्या आहेत त्यांना आपण जोडतोय, दाभोळची वगैरे, त्यामुळे तिकडे पर्यटनाला चालना मिळेल. आणि आमचं एक आणखी डोक्यामध्ये आहे की मुंबई सिंधुदुर्ग ग्रीनफील्ड करायचं, ॲक्सेस कंट्रोल, म्हणजे जसं आपण मुंबई पुणे केला तसं मुंबई Nagpur मुंबई केला, तसं आता मुंबई सिंधुदुर्ग आपण त्याचा डी पी आर तयार केलेला आहे. म्हणजे ॲक्सेस कंट्रोल रस्ता जवळपास मुंबई गोव्याचं अंतर पाच तासामध्ये कापतं कापलं जाईल. त्यामुळे कोकणाचा विकास होईल. आणि ॲक्सेस कंट्रोल रस्त्यामुळे आता आम्ही पाच हजार किलोमीटरचे ॲक्सेस कंट्रोलचं ग्रीड तयार करतोय एम एस आर डी सी. कुठल्याही कोपऱ्यातून कुठल्याही कोपऱ्यात जायचं असेल तर सात ते आठ तासाच्या वरती लागताच कामा नये, मॅक्झिमम सात तास आठ तास. आता बारा बारा पंधरा पंधरा तास माणूस प्रवास करत राहिला तो कसं काम करणार, कसा व्यवसाय करणार, शेतकऱ्याला काय फायदा होणार? आता Nagpur चा शेतकरी एक सकाळी आज जर आपला शेतमाल घेऊन निघाला तर तिसऱ्या दिवशी पोचायचा. आता सकाळी निघालेला माणूस मुंबईत बाजारपेठेत संध्याकाळी पोहोचतोय. हे आमूलाग्र परिवर्तन आहे. आता उद्योग जात आहेत तिकडे, पहिलं कोणी काळा कुत्रं जात नव्हतं, आता उद्योग जात आहेत, मल्टीनॅशनल कंपन्या जात आहेत, लॉजिस्टिक पार्क सुरू होत आहेत, तिथे आम्ही अठरा नोड तयार करतोय. ही पूर्णपणे एक खऱ्या अर्थाने फूड प्रोसेसिंग युनिट आहे, कोल्ड स्टोरेज आहे. हे सगळं जे केल्यामुळे तिथे शेतकऱ्यांना फायदा होणार. आता अमरावतीमध्ये मेगा टेक्स्टाईल पार्क मंजूर झालाय. तिथल्या तिथल्या परिस्थितीनुसार आपल्याला तो फक्त एक रस्ता करून थांबायचं नाही, त्या रस्त्याच्या आजूबाजूला असलेलं पोटेन्शियल जे आहे ते आपण वापरलं पाहिजे. आणि कुठलाही रस्ता फक्त एक ॲक्सेस कंट्रोल रस्ता करून न थांबता, असं आम्ही सरकारने निर्णय घेतला आहे की त्या आजूबाजूला असलेलं जेवढं पोटेन्शियल आहे त्याचा वापर तिथल्या जनतेला झाला पाहिजे, त्या विभागाला झाला पाहिजे. आणि जेव्हा कनेक्टिव्हिटी असते तेव्हा लोक जातात, उद्योग कधी जातात, जेव्हा रस्ते असतात, कनेक्टिव्हिटी असते, इन्फ्रास्ट्रक्चर असतं, मॅनपॉवर असते. या सगळ्या गोष्टी एकाला एक सांगड घातलेली आहे. त्यामुळे आता आम्ही जे काही अनेक प्रकल्प करतोय ते दोन तीन चार नावं सांगितले आपल्याला, परंतु ॲक्सेस कंट्रोल ग्रीड असेल, आता आता डायरेक्ट आपला इथं वरळीवरून आपलं सीलिंग जो आहे, सीलिंग पुढे वर्सोव्याला जोडतोय आपण, म्हणजे वेस्टर्नची ट्रॅफिक कमी होईल, वर्सोव्यावरून भाईंदर, भाईंदर ते विरार, म्हणजे इकडची पूर्ण ट्रॅफिक कमी होऊन जाईल मुंबईची वेस्टर्नची. आता ईस्टर्न एक्सप्रेसमध्ये आम्ही इथे छेडानगर, काय ते कुठलं नगर आहे, छेड छेडात नगर ना, बरोबर, तो सर्कल आहे, तिथून डायरेक्ट आम्ही रस्ता लिफ्ट करतोय एलिव्हेटेड, तो डायरेक्ट ठाणा, गायमुख, गायमुखवरून फाउंटन म्हणजे अहमदाबादकडे जातो ना रस्ता. म्हणजे काय होईल, इथून वेस्टर्नला पण एक पॅरलल रोड होईल, ईस्टर्न एक्सप्रेसला पॅरलल रोड होईल. त्यामुळे आता जो वेळ लागतो त्याच्यात निम्मा वेळ लागेल. मुंबई पुणेमध्ये आम्ही ते तर गडकरी साहेबांनी केला, बाळासाहेब असताना पंचावन्न उड्डाण पूल केले. आता लोक मग तेव्हा म्हणायचे कशाला पाहिजे हे कशाला, आता बघा ना आज नसते तर काय झालं असतं. पण त्यावेळी बाळासाहेबांनी संकल्पना मांडली आणि आज त्या पुणे मुंबईमुळे service industry, I T park, मोबाईल इंडस्ट्री, रिअल इस्टेट सगळं बूम झालं. त्याच्यात आणखी आता आम्ही मिसिंग लिंक करतोय. परवा आम्ही गेलो होतो मुख्यमंत्री आणि आम्ही तिकडे बघायला, तर टनेल पूर्ण झालेला आहे. जगातला, कोणाला माहित नसेल, जगातला सगळ्यात रुंद असणारा टनेल आपण पुणेमध्ये पुणे मिसिंग लिंकवर करतोय जगातला. त्याच्यामुळे अर्धा तास अगोदर जाणार, कारण घाट सेक्शन अवॉइड होणार. या सगळ्या गोष्टी ज्या माहित नाहीत कोणाला. आणि हा टनेल जो आहे लोणावळा लेकच्या जवळपास हजार मीटर खालून जातोय. म्हणजे आपण जे तंत्रज्ञान वापरतोय आधुनिक, याचा एक नमुना आहे तो. लोक म्हणतात आता काय ते लाडकी बहीण बंद होणार, लाडकी बहीण बंद होणार असं करत असतात. लाडकी बहीण, आता लाडकी बहीण जे आम्ही बंद कशी करू शकतो? ज्या लाडक्या बहिणीनेच सगळ्यांना पार घरी बसवलंय त्यांना आम्ही कसं काय त्यांची योजना आम्ही बंद करू शकतो? ज्या योजना आम्ही आम्ही आश्वासन दिलंय, इव्हन शेतकऱ्यांची कर्जमाफी पण आमच्या अजेंड्यात होती. कुठलीही योजना, कुठलीही घोषणा आम्ही बंद नाही करणार, म्हणजे रद्द करणार नाही. पण एवढंच आहे की टप्प्याटप्प्याने करणार. शेवटी आपला पैशाचा सम करता येत नाही आणि प्रामाणिकपणे आम्ही सांगतो टप्प्याटप्प्याने आम्ही करणार, पण कुठलाही दिलेला शब्द जो आहे आम्ही मागे घेणार नाही. हा तुमच्या समोर इथं आम्ही सांगतो. मी मुख्यमंत्री असताना टीम म्हणून आम्ही काम केलं. आता देवेंद्रजी आहेत, आम्ही टीम म्हणून काम करतोय. त्याच्यामध्ये काय आमचा अजेंडा जो आहे, आमचा अजेंडा खुर्ची नाही आहे. आमचा अजेंडा काय आहे बाळासाहेब? ज्यांनी आम्हाला खुर्चीत बसवलंय त्यांचे प्रश्न काय आहेत, त्यांच्या समस्या काय आहेत, त्या शोधणं आणि त्या सोडवणं हा आमचा अजेंडा आहे. त्यामुळे काय टेन्शन नाहीये, कोण कुठे बसलाय काय ते सगळं मागे पुढे होत असतं, वर खाली होत असतं. बाळासाहेब सांगायचे आम्हाला की सत्ता येते, सत्ता जाते, पुन्हा येते, पण नाव एकदा गेलं की पुन्हा परत येत नाही, ते मात्र सांभाळायचं.